हे मुळातच जयकुमार गोरेंचा हात कुठं कुठं आहे एकदा तपासायला पाहिजे. परंतु मी आपल्याला सांगेन की ईडीनं या कॉलेजमध्ये बोगस ॲडमिशन, MBBSची परवानगी नसताना बोगस 680 ॲडमिशन दिली. जवळजवळ 120 कोटी रुपये गोरगरिबांचे आणि मुलांच्या MBBSला ॲडमिशन देतो म्हणून घेतले. त्याच्यावर ईडीवर 2-2.5 वर्षापूर्वी ईडीमध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. त्यामध्ये महादेव देशमुख आणि आप्पासाहेब देशमुख दोघंही आत आहेत. अनेक वेळा जामीन करण्याचा प्रयत्न केला, परंतु गुन्हा एवढा गंभीर आहे, अनेक मुलांनी ॲडमिशनसाठी पैसे भरले, ॲडमिशन मिळालं नाही म्हणून काही मुलांनी आत्महत्या केल्या, काही पालकं देशोधडीला लागली, आयुष्याची पुंजी त्या लोकांनी ॲडमिशनसाठी लावली आणि शेकडो विद्यार्थ्यांना फसवलं. आणि ही सगळी ईडीकडे कंप्लेंट झाल्यानंतर ईडीनं त्यांच्यावर कारवाई केली. ही 2.5 वर्षापूर्वी केलेली आहे, आज केलेली नाही. गेल्या 2.5 वर्षापासून देशमुख बंधू आत आहेत, कुठल्याही कोर्टानं त्यांना जामीन दिलेला नाही. संबंधित बाकीची जी लोकं आहेत, ज्यांच्या ज्यांच्या अकाउंटवर पैसे गेलेले आहेत, मनी ट्रेल समोर आलेला आहे, त्या सगळ्यांना ईडीनं नोटीस काढलं होतं. ते तपासाला गेले का नाही गेले याची मला माहिती नाही, परंतु त्यांनी अटकपूर्व जामीन कोर्टामध्ये दाखल केला होता. त्याच्यावरही 3-3.5 महिना हेअरिंग चाललं, चर्चा झाली, परंतु मागच्या 1-1.5 महिन्यापूर्वी तो जामीन त्यांचा फेटाळला गेला. कोर्टानं त्यांना जामीन दिला नाही, अटकपूर्व जामीन. तेव्हा अटकपूर्व जामीन दिला नाही म्हणून ईडीनं पुन्हा त्यांना चौकशीसाठी बोलवलं आणि ते चौकशीला गेले नाहीत म्हणून ईडी त्यांच्याकडे आली, असं माझी माहिती आहे. आता या सगळ्या माहिती मी घ्यायचं कारण एवढ्यासाठी आहे की त्या जामीनच्या केसमध्ये आमच्या वकिलानं इंटरव्हेन केलं होतं आणि त्याच्यावर हेअरिंग पण झालं होतं, म्हणून मला ती माहिती आहे. ईडी काल का इकडं आली, ईडीनं का त्यांच्यावर कारवाई केली, या सगळ्या गोष्टी ईडीला विचारायला पाहिजेत. पण तरीसुद्धा मी सांगतो की शेकडो कुटुंबाला देशोधडीला लावलं. या संदर्भात मुंबईच्या आझाद मैदानावर विद्यार्थी उपोषणाला बसले, विधानसभेमध्ये त्याच्यावर चर्चा झाली, सातारच्या कलेक्टर ऑफिसमध्ये त्याच्यावर चर्चा झाली. याच्यावर सुप्रीम कोर्टानं बोगस ॲडमिशन केली म्हणून शासनाला आणि कॉलेजला 20 कोटी रुपयाचा दंड केला. या देशमुख कुटुंबावर फसवणुकीचे किमान आत्तापर्यंत 147 गुन्हे दाखल आहेत आणि 147 गुन्हे या कुटुंबावर दाखल असताना जर ईडीनं कारवाई का केली म्हणून आपण विचारत असू आणि जयकुमार गोरेचं नाव घेऊन आपण केलेल्या पापातनं आपण जर सुटका करून घ्यायचा प्रयत्न करत असाल आणि त्याच्यासाठी वेगवेगळ्या विरोधकांना, आता निवडणुकीमध्ये भांडवल पाहिजे म्हणून या विरोधकांना सोबत घेऊन आपण पुढे जात असाल तर मला वाटतं ते योग्य नाही. ईडीनं ईडीचं काम केलेलं आहे, ज्यांनी भ्रष्टाचार केलेला आहे त्यांना त्याचं पाप फेडायला लागेल, त्यांना त्यातनं पुढं जायला लागेल. आणि जयकुमार गोरेच्या बाबतीत जो विषय घेतला जातो, कोविडच्या पेशंटच्या उपचाराच्या बाबतीतला विषय घेतला जातो, त्या बाबतीतही मी ठामपणे सांगेन की जयकुमार गोरेनं ज्यावेळी कोविडवर कुठल्याही हॉस्पिटलमध्ये उपचार होत नव्हते, ज्यावेळी पेशंटला बेड मिळत नव्हते, पेशंट जीव वाचवण्यासाठी धडपडत होते, त्यावेळी त्या हॉस्पिटलमध्ये बंद पडलेलं हॉस्पिटल चालू केलं आणि जयकुमार गोरेनं त्या हॉस्पिटल चालू करण्यासाठी स्वतःच्या अकाउंटवरनं, कर्ज खात्यावरनं काढून पैसे त्या हॉस्पिटलला लावले आणि किमान 2200 रुग्णांच्यावरती तो उपचार केले, त्यातल्या अनेक शेकडो रुग्णांचे जीव वाचवले. 3.5 कोटी रुपये त्या रुग्णालयामध्ये जवळजवळ खर्च जयकुमार गोरेनं केला, त्यातले अनेक लोकांचे पैसे अजून पण देणं आहे. आणि त्यावेळी काही लोकांना, कोविडच्या मधल्या काही लोकांना महात्मा फुले जनआरोग्य योजनेचे काही पैसे मिळाले. 584 पेशंटचे पैसे माझ्या अकाउंटला जमा झाले संस्थेच्या. त्या संस्थेच्या अकाउंटला जमा झालेल्या ची अमाऊंट 1 कोटी साधारण 56 लाखाच्या आसपासची अमाऊंट आहे. आणि त्या अमाऊंट आल्यानंतर ज्या ज्या कोविडच्या देणं होतं त्या ती देणी त्यातनं दिली गेली. हे सगळं क्लिअर आहे. आणि याच्यामध्ये त्यांचं म्हणणं आहे की पेशंट मृत दाखवला आणि पैसे घेतले. ज्या 584 पेशंटचे पैसे मिळाले त्या दोन नावं त्यांनी जे 200 तर नावं नाहीतच त्यांच्याकडे, पण 37 नावं आहेत, त्यातली दोन नावं आहेत. एक आता मी ज्या गावात उभा राहिलो ते पांगरी गावचा पेशंट आहे, त्याच्या घरी जाऊन विचारा त्याचा उपचार झाले का नाही, तो ॲडमिट होता का नाही किंवा काय. आणि दुसराही पेशंट आहे, त्याचंही विचारून घ्या, 18 दिवस तो पेशंट दवाखान्यात ॲडमिट होता, त्याच्यावर उपचार केले. या सगळ्या गोष्टी आहेत. मला या संदर्भात जास्तीचं बोलायचं नाही, मी उद्या प्रेस घेणार, मी बोलेन, पण मी एवढंच सांगतो की जयकुमार गोरेनं इमाने इतबारे लोकांची सेवा केलेली आहे. 200 तर सोडा, 35 तर सोडा, पण एकाही पेशंटचे जर जयकुमार गोरेनं मृत पेशंटचे पैसे घेतले असतील तर कोर्ट किंवा पोलीस जे सजा देईल ते जयकुमार गोरे घ्यायला तयार आहे. पण याचा सखोल तपास झाला पाहिजे. पण मी सगळं सांगतो की हे सगळं राजकीय षडयंत्र आहे. या षडयंत्रामध्ये फलटणपासून बारामतीपासून सगळी यंत्रणा याच्यामध्ये काम करते. आता त्यांना एवढाच उद्देश आहे की अख्ख्या 3 जिल्ह्यामध्ये शरद पवारांना ओपन विरोध करणारा एकच माणूस आहे, जयकुमार गोरे. आणि त्या जयकुमार गोरेला राजकारणातनं संपवण्यासाठी आजपर्यंत असे अनेक केसेस दाखल माझ्यावर झालेले आहेत. निवडणूक आली आणि माझ्यावर केस दाखल झाली नाही असं आजपर्यंत कधीही घडलं नाही. या सगळ्या केसेसची मला सवय आहे, कारण आता निवडणूक आलेली आहे. त्यामुळे या सगळ्या प्रकरणाला तपास झाला पाहिजे आणि त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. आणि ईडीला मला विचारण्यापेक्षा ईडीला विचारा आणि मला विचारण्यापेक्षा त्यांना विचारा की आपण 680 विद्यार्थ्यांचे पैसे 122 कोटी घेतले, ते कुणाच्या डेअरीत गेले, कुणाच्या मोटरसायकलच्या शोरूममध्ये गेले, कुणाच्या कुठल्या कंपनीत गेले, कुणाच्या क्रशरच्या अकाउंटमध्ये गेले. आता हे सगळे अकाउंटमध्ये कोट्यावधी रुपये गेलेले आहेत, त्यांना कुणी विचारायचं नाही. या सगळ्या गोष्टी आपण बघितल्या पाहिजेत. आणि आपलं पाप लपवण्यासाठी कुठले तरी कुभांड रचून आणि कुणाचं तर नाव घेऊन आपलं पाप लपवता येणार नाही. या संदर्भात सत्य समोर येईल.